जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या 136व्या जयंतीनिमित्त आणि बालदिन साजरा करण्यासाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात जादूचे प्रयोग सादर करण्यात आले. तसेच शाळेचे माजी विद्यार्थी व MPSC परीक्षा उत्तीर्ण क्लास 1 अधिकारी आदिनाथ दीपक पालके यांचा गौरव सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक SR Nalawade होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून BM पालके उपस्थित होते. सत्कारमूर्ती आदिनाथ पालके यांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रारंभी AN Patel यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक करताना पंडित नेहरू यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. त्यानंतर विद्यार्थिनी कुमारी सद्दिका मुलाणी हिने बालदिनानिमित्त मनोगत व्यक्त केलं. मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद यांच्या हस्ते आदिनाथ पालके यांना शाल व फेटा देऊन सन्मानित करण्यात आलं. उत्तरपर भाषणात पालके म्हणाले, माझ्या व्यक्तिमत्वाचे जडणघडण दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमुळे झाले. शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळेच मी आज या टप्प्यावर पोहोचलो. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी आत्मविश्वास, शिस्त, संयम, सत्य आणि कार्यातील सातत्य ही पंचसूत्री अंगीकारण्याचा सल्ला दिला. अध्यक्षीय समारोपात मुख्याध्यापक SR Nalawade यांनी बालदिनाच्या शुभेच्छा देत माजी विद्यार्थी आदिनाथ पालके यांच्या यशाचं कौतुक केलं व पुढील प्रशासकीय कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात बालदिनानिमित्त आकर्षक जादूचे प्रयोग सादर करण्यात आले. या कार्यक्रमात सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी BD मोटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.